शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली दिनांक 9 व 10 September 2025. प्रश्न क्रमांक 1. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी कोणती? उत्तर पुणे. प्रश्न क्रमांक 2. आशिया चषक पुरुष हॉकी 2025 विजेता देश कोणता? उत्तर भारत. प्रश्न क्रमांक 3. भारतीय असंतोषाचे जनक कोणास म्हटले जाते? उत्तर लोकमान्य टिळक. प्रश्न क्रमांक 4. विद्युतधारा मोजण्याचे एकक कोणते? उत्तर ॲम्पियर. प्रश्न क्रमांक 5. कलिंगड फळासाठी प्रसिद्ध ठिकाण कोणते? उत्तर अलिबाग. प्रश्न क्रमांक 6. विद्युतरोध मोजण्याचे एकक कोणते? उत्तर कुलोम. प्रश्न क्रमांक 7. बोर फळासाठी प्रसिद्ध ठिकाण कोणते?
उत्तर मेहरून. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा.